ही बघा बुलेट कशी निघाली आहे. नमस्कार मित्रांनो, मी गौरव रोगे पुन्हा एकदा SAVANGADI आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो. आमची गाडी पण रेडी आहे, बघू शकता इकडे पूर्ण गाडी अशी आमची पॅक झालेली आहे. सर्व बहिणी भाऊ वगैरे सर्व निघालो. हा मामाचा मुलगा आहे.
एसी चालू आहे,
सो मंडळी निघालोय गणपतीपुळेला. बघू शकता इकडे क्राऊड तुम्ही. हा आमचा ओजस, ओजस. सो हा मामाचा मुलगा आहे, हा ड्रायव्हिंग करतो. आम्ही सगळे निघालो आता गणपतीपुळेला. तर मी तुम्हाला दाखवेनच राजापूर ते गणपतीपुळे वाया खारेपाटण ना, मग वाया राजापूर.
गणपती 50 रुपये सेट, 50 रुपये सेट. नाही नाही, राजापूर.
सुंदर असं घर आहे आणि ऊसाची शेती आमच्या इथे जास्त होते तितवलीमध्ये. आम्ही आलोय पेट्रोल पंपवर पेट्रोल टाकण्यासाठी. ही गाडी घेऊन आम्ही आता निघालो गणपतीपुळेला. So follow me. गावी आलो की आपल्याला गुरं वगैरे ही पाहायलाच मिळतात. सो ही अशा प्रकारे आहेत. आता आपण पोचलोय खारेपाटणला. इथून हा जो लेफ्टला जो रस्ता जातो हा मुंबई गोवा हायवे, गोवा साईडला.
वरत नाही काय,
आणि आता आपल्याला जायचं आहे गणपतीपुळे.
तिथनं गणपतीपुळेपर्यंत जाईपर्यंत
सो आपण इथून राईट घेणार आहोत. इकडून एक 100 किलोमीटर आहे गणपतीपुळे. सो हा जो रस्ता गेला आहे हा जो गोव्याला गेला आहे. सो मित्रांनो रस्ता बघू शकता, हायवे खूपच सुंदर आहे गाडी चालवण्यासाठी. तुम्ही कोणी हायवेने येत असाल तर नक्कीच या. रस्ता वगैरे एकदम मस्त क्लिअर आहे. काजूची बाग आहे इकडे, काजूची बाग आहे इकडे. नीना देवी नागेश्वर देवस्थान, सुंदर असं मंदिर. झाडं दिसतात आहेत, सरकारतर्फे उपक्रम राबवला गेला आहे. सो मध्ये मध्ये झाडं काय जगलेली नाही आहेत. छान उपक्रम सरकारतर्फे आहे.
फेमस हॉटेल ग्रीन पार्क.
ते बघू शकता झाडं तुम्ही. आंब्याची बाग आहे पूर्ण.
निसर्ग काय आहे हे आपल्याला कोकणात आल्यावरच पाहायला मिळतं. येवा कोकण आपलोच असा. डोंगर रांगा दिसतात ते तुम्हाला समोर, सगळीकडे झाडच झाड आहेत. सो मित्रांनो, आता आम्ही आलो राजापूर सिटीमध्ये. ही आहे राजापूर सिटी. सर्वांनाच थोडी भूक लागलेली, तर आम्ही इकडे गाडी थांबवली आहे. थोडंफार आता आम्ही एक नाश्ताच म्हणावा लागेल, जेवण तर काय एवढंच करणार नाही आहोत. मंडळी बघू शकता इथे माझ्या बहिणींनी काय घेतलं आहे. हिनी वडापाव घेतलेला आहे, हिनीसुद्धा वडापाव घेतलेला आहे.
एक कांदा भजी.
आता एक कांदा भजीची ऑर्डर दिलेली आहे इथे. इकडे पाणी वगैरे घेतोय. आता भजी, गरमागरम भजी, कांदा भजी. इकडे लालपरी आपली चाललेली आहे इथून. लालपरीचा प्रवास हा प्रत्येक कोकणवासियांना माहितीच असेल, आणखी लहानपणापासून आपण याच गाडीने प्रवास करतो आहे. लालपरी कधीच थकली नाही आहे कोकणातल्या प्रवाशांसाठी. ही आहे गाडी राजापूर टू ओनी. तर ही चालली आहे राजापूर डेपोमध्ये.
रात्र असणार आहे.
मित्रांनो, टर्निंग बघू शकता तुम्ही.
एवढा खतरनाक.
सगळे लिहिलं आहे, तुम्ही वाचू शकता.
करू नका.
करू नका काही, जीवन पुन्हा नाही. सो जीवन खूप अनमोल आहे, चालवताना विचार करूनच चालवायची. आता आलोय श्री महाकाली देवस्थान आडिवरे या गावी. सो आता मी तुम्हाला दाखवेन आतमध्ये मंदिर वगैरे सर्व. श्री महाकाली देवस्थान आडिवरे. सो इकडून एंट्रन्स आहे. श्री महाकाली देवस्थान आडिवरे. श्री महाकाली देवस्थान हे मौजे आडिवरे, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी येथील जागृत देवस्थान असून श्री महाकाली देवी ही नवसाला पावणारी देवी अशी तिची ख्याती आहे. धार्मिक संचित असलेले ठिकाण येथील निसर्ग सौंदर्यांमुळे प्रसिद्ध आहे. श्री महाकाली देवस्थान हे पंचायतन असून श्री नगरेश्वर, श्री महालक्ष्मी, श्री रवळनाथ, श्री महाकाली आणि श्री महासरस्वती अशा देवता समाविष्ट आहेत. सो खाली इथे माहिती दिलेली आहे. श्री नगरेश्वर, श्री महालक्ष्मी, श्री रवळनाथ, श्री महाकाली, श्री योगेश्वरी आणि श्री महासरस्वती. खूपच प्राचीन असं देवस्थान आहे. प्राचीन देवस्थान असूनही किती सुरेख असं काम इकडे बघू शकता तुम्ही केलेलं आहे. सो मी तुम्हाला आतमध्येही दाखवेन, मंदिराच्या आतमध्ये. पाणी काढण्यासाठी उक्ती बोलतात त्याला. सो खूपच प्राचीन असं देवस्थान आहे हे. असे खांब आहेत. हे मंदिर 900 वर्षापूर्वीचं आहे. सो हे सर्व तुम्ही स्ट्रक्चर बघू शकता, कसं कलाकृती कशी केलेली आहे. हे सर्व 900 वर्षापूर्वीचं आहे. 900 वर्षापूर्वीचं हे देवस्थान आहे. आणि जे बाहेरचं जे कलरकाम वगैरे आहे ते ते सांगत होते की हे आत्ताच केलेलं आहे, बट जे आतील बाजू मी तुम्हाला दाखवली 900 वर्षापूर्वीची. सो आता आपण निघालो आहे नगरेश्वर मंदिराच्या ठिकाणी. 1400 वर्ष पुराणा मंदिर आहे. सो तुम्हाला खूपच प्राचीन मंदिर आहे, मी तुम्हाला दाखवेनच.
तिथे ते श्रीराम मंदिर आहे.
1400 वर्ष पूर्वीचे हे मंदिर आहे. मंदिराच्या आजूबाजूचा परिसर तुम्ही ही वास्तू किती प्राचीन आहे याचं हे उदाहरण.
सो तुम्ही ते वारूळ बघू शकता इकडे. विहीरचं बांधकाम. आणि जसं मगाशी मी तुम्हाला सांगितलं की ही वास्तू 1400 वर्षापूर्वीची आहे. याच्याच बाजूला श्रीरामाचं मंदिरसुद्धा आहे. तुम्ही इकडे हेशी मी तुम्हाला दाखवेन. तुम्हाला बांधकाम वगैरे सर्व बघून कळतच असेल की वास्तू किती पूर्वीची आहे. थोडं मंदिरामध्ये कलर काम वगैरे चालू आहे.
रामनवमीसाठी हा, रामनवमीचा सण येतोय ना.
हां, तर हे सांगतात की रामनवमीचा सण येतो, सो त्याच्यासाठी हे कलर वगैरे काम चालू करतात.
बाबा इकडे या पुढे.
काका, तुम्ही इकडचेच का?
होय होय, इथलेच आम्ही स्थानिक.
सो बघू शकता की स्थानिक ग्रामस्थ मंडळी आहे, हीच या मंदिराची काळजी वगैरे घेतात आहेत. पण प्रत्येकाने आपल्या गावातील जे काही देवस्थान असेल त्याची काळजी आपण घेतली पाहिजे, तर येणाऱ्या पुढील पिढीला आपण काहीतरी मागे ठेवू शकतो की जेणेकरून ते असं बघतील. आता जसं की मगाशी मी सांगितलं की 1400 वर्ष पूर्वीचं प्राचीन देवस्थान आहे, हे अगोदरच्यांनी टिकवून ठेवलं, त्यासाठीच आपण आज मी तुम्हाला हे सर्व माझ्या यूट्यूब चॅनलमार्फत मी दाखवू शकतो. असंच तुम्हीसुद्धा तुमच्या गावचे जे काही देवस्थान असेल त्याला टिकवण्याचा प्रयत्न करा, सो जेणेकरून येणारी पुढील पिढी ही ते बघू शकेल आणि इतरांनाही आपल्या व्हिडिओमार्फत दाखवू शकेल.
काका धन्यवाद. मी तिथवली, राजापूर तिथवली. हां, यूट्यूब SAVANGADI, SAVANGADI channel, SAVANGADI. हो हो. हां, हे आता मी मुंबईला जाऊन करेन, म्हणजे आता नेटवर्क नाही आहे ना, आता मी शूट वगैरे करून ठेवतो आहे, मुंबईला जाऊन मग मी करेन.
मराठी माणसाचं अस्तित्व ठेवा.
हो, नक्की नक्की. सो माझ्या चॅनलचं नाव आहे SAVANGADI.
SAVANGADI ना?
हो, SAVANGADI.
मारो यूट्यूबला सर्च.
चालेल चालेल चालेल. हो.
नाव कसं तुझं बाळा?
गौरव रोगे.
तिथवली परवा जाऊन आलो मी.
तिथवलीमध्ये कुठे आहे?
दसऱ्यात ना आलो ना, तर काम चालू होतं, तिथवली मार्गे बाहेर पडलो त्या दिवशी.
हां. ओके. हां हां.
चांगलं आहे बाबा. तर तुला आम्ही आता लाईक वगैरे करू.
हो हो, नक्की नक्कीच नक्कीच.
बरं काय प्राचीन कोकण, प्राचीन शिल्प वगैरे इकडे भरपूर आहे.
आता मी चाललो आहे गणपतीपुळेला, तर ते भावाला इकडच्या माहिती होतं ना हे देवस्थान, तर तो मला बोलला की इकडे आहे, आपण थांबूया तिकडे. सो त्यांनी दाखवलं.
कातळ शिल्प वगैरे भरपूर आहेत आपल्याकडे.
हो, पाणी कमी आहे, तर उन्हाळा चालू आहे, सो त्यामुळे.
गणपतीपुळ्यात पोहोचलो आपण.
काय व्ह्यू आहे बघू शकता तुम्ही.
अरे वारे ना. मग जबरदस्त.
बीचचा व्ह्यू बघू शकता तुम्ही. सुंदर असा बीचचा व्ह्यू आहे.
तुला की नाही ठेव ना.
ganpatipule 50 kilometre आहे. सो अजून 1 ते 1.5 तास जाईल आपल्याला तिथे पोचायला. सो तिकडे गेल्यावर मी तुम्हाला बाकीचे शूटिंग दाखवणार. फायनली आपण आलो बीचवरती. सो आता मित्रांनो आपण पावस बाजारपेठेत पोचलो आहे. हे पावस बस डेपो आहे.
मगाचीच लाल बरी दिसता मला.
सो मित्रांनो, हा बघा हा व्ह्यू. साखरतळ पूल आहे.
या पुलाजवळ
तिकडे मस्त होता.
तिथे बोटी वगैरे लागल्या आहे, बघू शकता. Aare Ware beach, wow wow, beautiful beautiful. पोचणार आहोत. हा बघू शकता तुम्ही हा व्ह्यू. हे फक्त आणि फक्त तुम्हाला कोकणातच पाहायला मिळेल. You can see what a beautiful view, man. Chowpatty दिसत आहे इथे. लांबूनच क्लीन दिसते तर जवळून किती क्लीन असेल याचा विचार तुम्ही करू शकता. अरे या काय, हा पण आला मध्ये. सनसेट होत आहे. सो मित्रांनो, प्रवेशद्वार आहे श्री क्षेत्र गणपतीपुळे. सो आता आम्ही चाललो आतमध्ये.
रूम पाहिजे का?
संस्थान श्रीदेव ganpatipule.
इकडे मंदिर आहे बाजूलाच. सनसेट होतोय. सो आपण बीचवर पण जाणार आहोत. आता निघालो दर्शन घ्यायला. बघू शकता माझ्या मागे आता सध्या तरी कोणीच नाही आहे रांगेमध्ये. सो गर्दी काहीच नाही आता. तर आपण निघालो दर्शन घ्यायला. सो मित्रांनो, मी तुम्हाला पूर्ण मंदिराचा पूर्ण परिसर दाखवतोय आणि मंदिराचा पूर्ण व्ह्यू पण दाखवण्याचा प्रयत्न करतोय.
ते बघ इथं, हे बघ, या स्क्रीनवरती बघ, हे माझ्या बोट दिसते ना या स्क्रीनवर. नाही नाही, ते फोटो चालतच नाही ना आतमध्ये मंदिराच्या बाहेरून काढ. बरं, मंदिर बघ. एवढा दुरून निघत नाही बेटा.
श्री क्षेत्र गणपतीपुळे मंदिर आणि गणपतीपुळे बीच. जर उंटावरून राईड करायची असेल तर त्यांनी असं हे त्या अरेंजमेंट केलेली आहे. ते मी तुम्हाला दाखवेन. हे अशी यांनी अरेंजमेंट केलेली आहे. स्वतः ही लहान मुलं राईडचा आनंद घेताना. खूपच छान असं वातावरण आहे इकडे माझ्या मागे बघ.
इकडे मी आलो आहे बीचवरती, तर माझ्या मामाची मुलगी वगैरे हे लोक आहेत. इकडे आता हे लोक राईडचा आनंद घेतात आहेत, बघू शकता इकडे. सो माझ्या मागे सर्व परिसर बीचचा, सभोवतालचा परिसर बघू शकता इकडे तुम्ही. सो हा आमचा रायडर बंधू जयेश हरियान राईड करतोय. तर हा ग्रुप चाललेला आहे रायडिंगला. सो मी तुम्हाला यांची राईड दाखवेन. तयार होतात ते रायडिंगसाठी. सो यांची राईड चालू झालेली आहे. सो अशा प्रकारे यांची राईड चालू झालेली आहे, बघू शकता इथे. जशा लाटा येतात तसंच ही राईड त्यांची पुढे पुढे होते. ही दुसरी एक राईड निघालेली आहे आणि हळूहळू पाण्याचा स्पीड वाढलेला आहे इकडे. ही पण बोट निघाली आहे रायडिंगला. ती जी मगाशी निघालेली ती बघू शकता तुम्ही तिकडे. पाण्याचा प्रवाह वाढलेला आहे. माझे पाय थोडे भिजलेच आहेत.
संध्याकाळचे 7 वाजले तरी गर्दी बघू शकता इकडे तुम्ही किती आहे. आणि मी थोडा थोडा आता मागे होतो, कारण की माझी पॅन्टसुद्धा पूर्णच भिजली आहे घालून, पाण्याचा प्रवाह वाढलेला आहे.
अरे पिंटू आहे, जुलबी आहे.
आलेली आहे बोट. ती बघा बुलेट कशी निघाली आहे. पाण्याच्या लाटासुद्धा खूप वाढलेल्या आहेत. माझा आवाज तुम्हाला येतोय की नाही त्याची कल्पना नाही आहे, पण लाटा खूपच वाढलेल्या आहेत. तिची बोट मगाशी गेलेली ती आता येते. ही आलेली आहे बोट. तर जितका कॅमेऱ्यातून माझ्या शक्य झालं तितका मी तुम्हाला क्षण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. सो कसं वाटतं तुम्हाला बोटिंग वगैरे हे सर्व मला कमेंट करून नक्की सांगा. संध्याकाळचे 7:30 वाजत आले आहेत तरी माणसं अजूनही बीचवर आहेत.
सो आता आपण आलो आहोत हॉटेल सिद्धाई इथे. पण खूप लागली आहे. सो इथं थांबलो आम्ही जेवायला. तुम्हाला जेवण दाखवेनच आणि नंतर टेस्ट पण सांगेन कशी आहे ती. मित्रांनो, इथं तुम्ही रेट्स बघू शकता. बांगडा थाळी 250, सुरमई थाळी 500, 600, I think depend upon size असेल. सेम पापलेट थाळी 700, 800, कोळंबी थाळीसुद्धा 700 रुपये. बाकी हे सर्व स्पेशल आहेत, ते बघू शकता. सो आता आम्ही काय मागवतो तर तुम्हाला मी दाखवेन. मेनू डिस्कसिंग चालू आहे, बघू शकता इथे.
लागले तर कोणाला सांगा
आणि
बनवा.
हा,
आठच वडे येणार.
मग तीन प्लेट द्या, तीन प्लेट.
मेनू चालू आहे, मेनू फायनल होतं आहे.
12 भाकरी.
एका प्लेट सिंगल भाकरी ना, दोन भाकरी, दोन चपात्या द्या.
प्रत्येकी नाही, याला फक्त चपाती.
दोन चपात्या नाही, याला फक्त चपाती.
फक्त दोन चपात्या ह्याच्यासाठी पाहिजे छोट्या, बाकी सगळ्या भाकरी.
त्याच्यासाठी फक्त दोन चपात्या. आणि बाकी ज्या आहेत त्या
इकडे जेवण आलेलं आहे. तर जेवणामध्ये आम्ही वडे आणि चिकन मागवलं आहे, चिकन सुक्का वगैरे ग्रेव्ही.
चपाती हां, प्लेट ही दे,
ही टोकरी उचलू का मग?
होत उचल, थांबा 2 मिनिटं.
सो वडे आणि चिकन टेस्ट तर चांगले आहे खूपच. फायनली मित्रांनो जेवण वगैरे झालेलं आहे. तर जेवण तर खूप चांगलं होतं, टेस्टी होतं आणि घरगुती जेवण होतं. यांचं स्पेशालिटी म्हणजे. तर बाकी सर्व दिवसभराचा प्रवास जे काय आम्ही ganpatipule वगैरे फिरलो वगैरे सर्व, तर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की चॅनलवर कमेंटद्वारे कळवा. आणि चॅनल आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.